भाजपच्या प्रदेशाध्यक्षांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ उमेदवारीच्या मागणीसाठीचा अर्ज दिला, ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांची माहिती. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांनी मुंबई येथील प्रदेश कार्यालय येथे सोमवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास भेटून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ उमेदवारीच्या मागणीसाठीचा अर्ज दिला. तसेच सोबत नगरसेवकांनी दिलेल्या पाठिंब्याचे पत्र देखील दिल्याचे त्यांनी मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालय आवारात पत्रकारांशी बोलताना दिली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
मी सोमनाथ वैद्य, दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी आज मी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्याकडे अ, पक्षाची अधिकृत उमेदवारी मला मिळावी यासाठी मी माझा अर्ज अ, प्रदेशाध्यक्ष साहेबांकडे दिलेला आहे. त्यासोबत जे मला नगरसेवकांनी पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे, तेही मी पक्षाकडे सादर केलेलं आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.